नमस्कार. आता फायनली ईश्वरी आणि आता अर्णव हे एका टेम्पोमध्ये बसलेले असतात आणि त्यांचा आता मुंबईकडे जाणारा प्रवास चालू असतो. दोघंही टेम्पोमध्ये बसलेले असतात. दोघांच्या आता जीवात जीव आलेला असतो. फायनली आता आपण मुंबईत जाणार. आता दोघंही थकलेले असतात. तेवढ्यात अर्णवचा डोळा लागतो आणि अर्णव ईश्वरीच्या खांद्यावर झोपतो. ईश्वरीच्या खांद्यावर अर्णव झोपलेला असतो. आता मान अर्णवची ईश्वरीच्या खांद्यावर असते आणि ईश्वरीचा हात अर्णवने आपल्या घट्ट मिठीत पकडलेला असतो. त्यामुळे ईश्वरीला अजिबात हलतासुद्धा येत नसतं. ईश्वरी विचार करत असते, हा भडकूचंद आणि माझ्या खांद्यावर झोपलाय, आता याला काय बोलू मी, आता मला जरा हलतासुद्धा येत नाही. आता ईश्वरीला सगळं आठवत असतं आणि ईश्वरी शांतपणे अर्णवकडे बघत असते. अर्णवला हे काही माहिती नसतं. आता दोघांचा प्रवास चालू असतो. ईश्वरी खूपच कंटाळलेली असते, कारण तिला पूर्ण प्रवासात हलतासुद्धा येत नसतं. तेवढ्यात मुंबई येते आणि टेम्पोचा ड्रायव्हर ओरडतो, बहनजी उतरो अभी, बॉम्बे आ गया. त्यानंतर ईश्वरी म्हणते, हां हां उतर रे. तेवढ्यात अर्णवला जाग येते. अर्णव उठून बघतो, बघतो तर काय, आपण ईश्वरीच्या खांद्यावर झोपलेलो असतो. त्यामुळे अर्णवला थोडं अफवर्डच वाटतं आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरीचा त्यामुळे खांदासुद्धा दुखत असतो. ईश्वरी म्हणते, बाप रे, खांदा दुखतोय माझा. त्यानंतर ईश्वरी आपल्या खांद्याला पकडून असते. आता अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. अर्णवला ईश्वरी म्हणते, काय बघताय सर, पटकन उतरा, आपल्याला आता जायला हवं. आणि तुमच्या लक्षात येतंय का, गेले 3 तास तुम्ही माझ्या खांद्यावर झोपला आहात. त्यावेळी अर्णवला थोडं वेगळंच वाटत असतं, पण काय करणार. आता अर्णव आणि ईश्वरी खाली उतरलेले असतात. टेम्पोवाल्याला ईश्वरी thank you भैया बोलते आणि टेम्पोवाला निघून जातो. टेम्पोवाला निघून गेलेला असतो. आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे बघत असतात. दोघंही खूपच प्रेमळ नजरेने एकमेकांकडे बघत असतात. आता त्यांना एकमेकांना बाय बोलण्याची वेळ आलेली असते. त्यावेळी आता अर्णवला आठवत असतं की ईश्वरीने त्याची कशा प्रकारे काळजी घेतली. ईश्वरीने त्याच्यासाठी मशरूम बनवले आणि ते ईश्वरीने स्वतःहून त्याला खायला दिले आणि कशा प्रकारे ईश्वरीने त्याची काळजी घेतली हे त्याला आठवत असतं. येता येता अर्णवला जेव्हा ताण लागते त्यावेळी ईश्वरीने कसं पानात पाणी आणून त्याला पाजलं होतं हे सुद्धा अर्णवला आठवत असतं. तर ईश्वरी अर्णवला म्हणते, सर thank you, काल तुम्ही होतात म्हणून माझा जीव वाचला आणि म्हणूनच मी सुखरूप इथपर्यंत आले. असं अर्णवला बोलल्यामुळे अर्णवसुद्धा आता खूपच खुश झालेला असतो. अर्णव आता तिथून ईश्वरीला बाय करून निघून जातो. अर्णव गेलेला असतो. ईश्वरी आता अर्णवच्या पाठमोऱ्या चेहऱ्याकडे बघत असते आणि आता अर्णवला आठवत असते. आता ईश्वरी तिच्या घराकडे यायला निघाली असते तर अर्णव हा त्याच्या घरी गेलेला असतो. अर्णव हा त्याच्या घरी जातो आणि तिथे लावण्या भेटते. अर्णव लावण्याला म्हणतो, आता लवकरच ना मला प्रेस कॉन्फरन्स बोलवायची आहे आणि जे काही घडलं त्याबद्दल बोलायचं आहे, सगळं काही क्लिअर करून टाकायचं आहे, जे काही घडलं, जे कोणी घडवलं त्याला तर मी कधीच सोडणार नाही, असं अर्णव बोलत असतो. त्यावेळी लावण्या म्हणते, व्हॉट, अर्णव म्हणतो, होय, त्याला तर मी कधीच सोडणार नाही. आता लावण्याला हे ऐकून मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे ईश्वरी घरी आलेली असते. ईश्वरीला बघून नम्रता खुश झालेली असते. नम्रता खुशीने आतमध्ये जाते आणि एक ग्लास पाणी घेऊन येते आणि ती ईश्वरीला देते. ईश्वरीला पाणी देते. आता ईश्वरी ते पाणी घेते. ईश्वरी पाणी पिणार तेवढ्यात ईश्वरीची आत्या जयू आत्या तिथे आलेली असते. जयू आत्या ईश्वरीला बघते आणि ईश्वरीच्या हातातील पाण्याचा ग्लास ती खेचून घेते. आता ईश्वरीच्या हातातील पाण्याचा ग्लास खेचून घेतात ईश्वरीला मोठा धक्का बसलेला असतो. तिथे राकेशसुद्धा असतो. राकेश हे सगळं बघत असतो. राकेशसारखा माणूस तिथे हे सगळं उभं राहून बघत असतो, पण हे कोणालाहीच माहिती नसतं. आता तेवढ्यात ईश्वरी काही बोलणार तेवढ्यात जयू म्हणते, तुला आता ह्या घरात थारा नाही, तुझ्यामुळे ह्या घराची आणि आमची किती बदनामी झाली तुला कळतंय का? आता आलीस मोठी महाराणीसारखी, आता तुला ह्या घरात अजिबात थारा नाही. हे ऐकल्यावर आता ईश्वरीला मोठा धक्का बसलेला असतो, कारण ईश्वरी आणि अर्णव जे काही त्यांच्यासोबत घडलं त्यामुळे आता ईश्वरीच्या घरात आणि ईश्वरीच्या घरच्यांची बदनामी तर झालेलीच असते आणि त्याचा राग आता जयू ही ईश्वरीवर काढत असते. बिचारी ईश्वरी, तिने काहीही चुकीचं केलेलं नसतं. आता ईश्वरीला सारखी अर्णवची आठवणच असते. अर्णवने कशा प्रकारे तिला वाचवलं, तिला सुखरूप घरी आणलं, हे सगळं आता ईश्वरीला आठवत असतं. ईश्वरी आता बहुतेक अर्णवच्या प्रेमात पडलेली असते. ईश्वरीचं बाकी सगळीकडे लक्ष नसतं. आता ईश्वरी अर्णव कसे एकत्र येतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.